श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असो. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. गुरुपौर्णिमेचं प्रवचन. ईश्वराला साक्षी ठेवून मी सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यांमध्ये सुद्धा मी रामच पाहून वागलो. जर सर्व ठिकाणी Ram भरला आहे तर शिष्यांमध्ये तेवढा तो नाही का? तो माझ्यापेक्षा लहान आहे, हीन आहे, दीन आहे, अज्ञानी आहे, हे पूर्ण जाणून सुद्धा मी त्याला रामरूप पाहिला. मला वाईट मनुष्य असा दिसतच नाही, नाहीतर तो मनुष्य म्हणून जन्माला आलाच नसता. माझे कुणी ऐकत नाही असे मला वाटत नाही, तसेच मी कुणाचे रक्षण करतो असेही मला वाटत नाही. माझे मला रक्षण करता आले नाही, ते भगवंताने केले, तिथे मी जगाचे रक्षण काय करणार? लहान मुले आणि पेन्शन घेतलेली माणसे मला आवडतात, कारण ती मोकळी असतात, त्यांना बंधन नाही. विद्वानांबद्दल मला आदर आहे, पण प्रेम नाही. त्यांच्यामध्ये असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे. श्रीमंतांच्याबद्दल मला तिटकारा आहे, कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात. मला विद्वानांपेक्षा अडाणी आवडतो, श्रीमंतांपेक्षा गरीब आवडतो आणि शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणे आवडते. मला काय आवडते ते मी सांगितले. हा एकेकाचा स्वभाव असतो. सगळ्या साधूंना असे आवडेलच असे नाही. एखाद्या मनुष्याला सांगितले की तुझा डोळा ठेवून तू माझ्याकडे ये, तर तसे त्याला करता येणार नाही.
त्याप्रमाणे मला नामाशिवाय राहता येत नाही. जिथे नाम आहे तिथे मी आहे. माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की आपण काळजी करायची नाही. परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. मुलांना आणि मुलींना माझे सांगणे असे की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी. जे करायचे ते मनापासून करावे. प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये. लहान रोपटे चांगले खत पाणी घालून नीट सांभाळले तर मोठे होऊन अनेकांना सावली आणि आश्रय देते. तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरा मोठेपणा येईल. मला भेटायला येणाऱ्या मनुष्याच्या मनात काय येते ते मला समजते, पण व्यवहाराच्या उलट चमत्काराचा प्रकार दाखवणे बरे नाही, म्हणून मी कधी तसे प्रगट करीत नाही. मी तुम्हा सर्वांच्या कानाने ऐकतो. आपल्यापैकी कुणीही मनुष्य दुश्चित झाला की माझे मन अस्वस्थ होते. माझ्या माणसाने काळजी करू नये. मी त्याची हमी घेतली आहे. त्याने माझ्यावर श्रद्धा ठेवावी व नाम घ्यावे. माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगतो की भगवंताच्या इच्छेने प्रपंच केला तर त्यात काहीच बिघडत नाही. बिघडणे व सुधारणे यांना अर्थच उरत नाही, कारण भगवंताचा प्रपंच भगवंत पाहून घेतो. मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतला आहे. मी तुमच्या जवळच आहे. मी तुमच्याजवळ आहे असे जेव्हा मी सांगतो तेव्हा ती व्यक्ती नसून परमात्मा स्वरूप तुमच्याजवळ आहे असा त्याचा अर्थ आहे. तुमच्याकडून जे होईल ते तुम्ही करा, पण तळमळ करू नका. मीच तुमच्या हृदयात असून तुमच्या बुद्धीला प्रेरणा करतो असे का मानित नाही? वास्तविक जे जे काही तुम्ही करता आहात ते मीच करतो आहे. माझीच इच्छा अशी आहे असे मनी दृढ धरून वागावे. मी कधीच कोणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार होणारच. जानकी जीवन स्मरण जय जय Ram, श्रीराम समर्थ.